हरतालिका व्रत दोन हजार चोवीस हरतालिका शुभमूर्त हरतालिका ब्रह्ममूर्त अभिजित मूर्त हरतालिकेची कहाणी भाद्रपद महिन्याच्या शुक्ल पक्षातील तृतीय तिथी पाच सप्टेंबर रोजी दुपारी बारा वाजून एकवीस मिनिटांनी सुरू होणार असून ही तिथी सहा सप्टेंबर रोजी दुपारी तीन वाजून एक मिनटापर्यंत असेल उदयतिथीनुसार शुक्रवार सहा सप्टेंबर दोन हजार चोवीस रोजी हे व्रत साजरे केले जाईल हरतालिका मुहूर्त सकाळी सहा वाजून दोन मिनटांनी पासून ते आठ वाजून तेहतीस मिनटापर्यंत असेल तसेच या हरतालिका पूजेचा शुभ मुहूर्त कालावधी दोन तास एकतीस मिनटे असेल हरतालिका ब्रह्मूहूर्त सकाळी चार वाजून तीस पासून ते पाच वाजून सोळा मिनटापर्यंत असेल अभिजित मूर्त सकाळी अकरा वाजून चोपन्न मिनटापासून दुपारी बारा वाजून चव्वेचाळीस मिनटापर्यंत असेल हरतालिकेची कहाणी एके दिवशी शंकर पार्वती कैलास पर्वतावर बसली होती पार्वतीनं शंकराला विचारलं महाराज सर्व व्रतात चांगलं असं व्रत कोणते श्रम थोडे आणि फळ पुष्कळ असं एखादं व्रत असलं तर मला सांगा मी कोणत्या पुण्यईनं आपल्या पदरी पडली हेही मला सांगा तेव्हा शंकर म्हणाले जसा नक्षत्रात चंद्र श्रेष्ठ ग्रहात सूर्य श्रेष्ठ चार वर्णात ब्राह्मण श्रेष्ठ देवात विष्णू श्रेष्ठ नद्यात गंगा श्रेष्ठ त्याप्रमाणे हरतलिका हे व्रत सर्वात श्रेष्ठ आहे ते तुला सांगतो तेच तू पूर्वजन्मी हिमालय पर्वतावर केलंस आणि त्याचं पुण्याईम तू मला प्राप्त झालीस हे व्रत ऐक हे व्रत भाद्रपद महिन्यातील पहिल्या तृतीयेला करावं ते पूर्वी तू कसं केलंस ते मी तुला आता सांगतो तू लहानपणी मी तुला प्राप्त व्हावं म्हणून मोठं तप केलंस चौसष्ट वर्ष तर झाडाची पिकली पानं खाऊन होतीस थंडी पाऊस ऊन ही तिन्ही दुःख सहन केलीस हे तुझे श्रम पाहून तुझ्या बापाला फार दुःख झालं व अशी कन्या कोणाला द्यावी अशी त्याला चिंता पडली इतक्यात तिथं नारद मुनी आलं हिमालयानं त्यांची पूजा केली व येण्याचं कारण विचारलं तेव्हा नारद म्हणाले तुझी कन्या ओपवर झाली आहे ती विष्णूला द्यावी तो तिचा योग्य नवरा आहे त्यानेच मला तुझकडे मागणी करण्यास पाठिवली आहे म्हणून इथं मी आलो आहे हिमालयाला मोठा आनंद झाला त्याने ही गोष्ट कबूल केली नंतर नारद तिथून विष्णूकडे गेले नारद गेल्यावर तुझ्या बापानं ही गोष्ट तुला सांगितली ती गोष्ट तुला रुचली नाही तू रागावलीस असं पाहून तुझ्या सखीनं रागावण्याचं कारण विचारलं तेव्हा तू सांगितलंस महादेवा वाचून मला दुसरा पती करायचा नाही असा माझा निश्चय आहे असं असून माझ्या बापानं मला विष्णूला देण्याचं कबूल केलं आहे याला काय उपाय करावा मग तुला तुझ्या सखीनं एका घोर अरण्यात नेलं तिथं गेल्यावर एक नदी दृष्टीस पडली जवळच एक गुहा आढळली त्या गुहेत जाऊन तू उपास केलास तिथं माझं लिंग पार्वतीसह स्थापलंस त्याची पूजा केलीस तो दिवस भाद्रपद शुद्ध तृतीयेचा होता रात्री जागरण केलंस त्या पुण्यानं इथलं माझं आसन हल्लं नंतर मी तिथं आलो तुला दर्शन दिलं आणि वर मागण्यास सांगितलं तू म्हणाली तुम्ही माझे पती व्हाल याशिवाय दुसरी इच्छा नाही नंतर ती गोष्ट मी मान्य केली मी गुप्त झालो पुढे दुसऱ्या दिवशी ती व्रत पूजा विसर्जन केलीस मैत्रिणीसह त्याचं पारणं केलंस इतक्यात तुझा बाप तिथं आला त्यानं तुला इकडं पळून येण्याचं कारण विचारलं मग तू सर्व हकीकत सांगितलीस पुढं त्यानं तुला मलाच देण्याचं वचन दिलं तुला घेऊन घरी गेलं मग काही दिवसांनी चांगला मुहूर्त पाहून मला अर्पण केले अशी या व्रतानं तुझी इच्छा पूर्ण झाली याला हरतालिका व्रत असं म्हणतात याचा विधी असा आहे ज्या ठिकाणी हे व्रत करावयाचं असेल त्या ठिकाणी तोरण बांधावं केळीचे खांब लावून ते स्थळ सुशोभित करावं पुढं रांगोळी घालून पार्वती सह महादेवाचं लिंगस्थापन करावं षोशुपचाराने त्याची पूजा करावी मनोभावी त्याची प्रार्थना करावी नंतर ही कहाणी करावी व रात्री जागरण करावं या व्रतानं प्राणी पापापासून मुक्त होतो साता जन्माचं पातक नाहीस होतं राज्य मिळतं स्त्रियांचं सौभाग्य वाढतं या दिवशी बायकांनी जर काही खाल्लं तर सात जन्म वंद्या होतात दळींद्र येत व पुत्रशोक होतो कहाणी ऐकल्यावर सुहासिनीनं यथाशक्ती वान द्यावं दुसऱ्या दिवशी उत्तरपूजा करावी आणि व्रताचं विसर्जन करावं ही साठ उत्तराची कहाणी पाचा उत्तरी ब्राह्मणांचे द्वारे गाईच्या गोटी पिंपळाच्या पारे सुपळ संपूर्ण धन्यवाद